तर पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना पाकिस्तानात घुसून मारा, दहशतवाद संपवायला हवा, आमदार रोहित पवार यांनी ही संतापजनक प्रतिक्रिया दिलेली आहे. पर्यटकांवर जो हल्ला झाला तो निषेधार्ह असून दहशतवाद्यांना मारण्यासाठी पाकिस्तानमध्ये भुलायचे असेल तर घुसून त्यांना मारा, त्यांना मारायचंच असेल तर घुसून मारा, पण संपूर्ण दहशतवादी यामध्ये संपले गेले पाहिजेत आणि माझी माणूस म्हणून हीच भूमिका आहे असं सुद्धा रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
माझं तर एक नागरिक म्हणून मत आहे की पाकिस्तानात घुसायचं तर घुसा, पण ह्या सर्व टेररिस्टचा जे काही विषय कायमस्वरूपी तो त्या ठिकाणी संपवला पाहिजे. मला असं वाटतं की जे धार्मिक विषय काही लोक पुढे घेऊन चाललेले आहेत, मदत करणारे सुद्धा मुस्लिम होते, त्यामुळे याच्यामध्ये धार्मिक मुद्दे न घेता टेररिस्टला जात नसते, टेररिस्टला धर्म नसतो, माणुसकीवर त्या ठिकाणी आघात झालेला आहे.
तर आपण पाहतोय रोहित पवार यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. दहशतवाद संपवायला हवा, आमदार रोहित पवार यांनी संतापजनक प्रतिक्रिया या दहशतवादी हल्ल्या संदर्भात दिलेली आहे.